हे बघून असं वाटायला लागलंय की दिवाळी नक्कीच आता सुरू झाली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज मी बनवणार होते ड्राय मंचुरियन. गेल्या एका व्हिडिओमध्ये मी ग्रेव्ही मंचुरियन ट्राय केलं होतं, पण खरं सांगू का, त्याच्यासाठी खूप तामझाम असतो, सॉसेस वगैरे. पण याच्यासाठी तुम्हाला बाहेरून काहीच विकत आणायची गरज नाहीये. घरातल्याच साहित्यामध्ये तुम्ही हे सगळं बनवू शकता. छोटा लहानसा कोबी घेतलाय, त्याच्यामध्ये मैदा, कॉर्नफ्लावर, मिरची पावडर, आले लसूण पेस्ट आणि कोथिंबीर टाकायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. याचे बॉल बनवा किंवा आपण भजे बनवतो तसे बनवा, अगदी छान होतं. किराणा घेण्यासाठी थोडंसं खाली जायचं होतं, गेले तर काय, सगळ्या लोकांची दिवाळीचे सामान भरण्याची लगबग चालू आहे, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी. येताना हे अननसवाले काका दिसले, म्हटलं चला दिवसाचा शेवट तरी गोड करूया, म्हणून थोडंसं अननस सुद्धा घेऊन आले. पण हे काय, दिवाळी अजून सुरू व्हायची आणि इतका सारा फटाक्यांचा आवाज. पण पुण्यातल्या लोकांना फटाक्यांसाठी दिवाळीची गरज लागत नाही असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके बाय, भेटूयात पुढच्या एका व्लॉगमध्ये.